साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. मध्य रेल्वेच्या मनमाड नाशिक दरम्यान राज्यराणी एक्सप्रेसमध्ये 8 ते 10 चोरट्यांनी चोरी करत रेल्वेतील प्रवाशांना मारहाण केल्याची घटना घडली असून या मारहाणीमध्ये एका प्रवाशावरच्या चाकू हल्ला देखील झाल्याची माहिती समोर येत आहे. चोरट्यांना पकडण्यासाठी प्रवासी आक्रमक होत राज्यराणी एक्सप्रेस निफाडच्या खेरवाडी रेल्वे स्थानकाजवळ रोखून धरली होती. राज्यराणी एक्सप्रेस रोखून धरल्याने पंचवटी एक्सप्रेस, हावडा एक्सप्रेस यासह 5 ते 6 एक्सप्रेस लेट झाल्या. अखेर रेल्वे पोलिसांनी कारवाई करण्याच्या आश्वासनानंतर थांबलेली राज्यराणी एक्सप्रेस 2.5 तासानंतर रवाना झाली आहे.
ते नांदेडहून गाडी निघाली राजा राणी आणि नंतर त्यांनी नांदेडहून बसले लोक होते ते. त्यांनी बरेचशा लोकांचे पैसे मारले, मोबाईल मारले आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो, आमचा ग्रुप पूर्ण, त्यावेळेस माझा पण मोबाईल मारला आणि माझे पण पैसे काढून घेतले.
किती जण होते ते?
20-25 जण पोहोच होते ते. त्यांच्यावर हत्यारं पूर्ण होते, पिस्तूल सहित असे हत्यार होते. मग थोडंसं आमचं त्या आतमध्ये तुम्ही झालं, मग त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर म्हणला की माझे पण यांनी पैसे मार घेतले. तर मग नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक येऊन म्हणजे एकानं चैन खिचली आणि ती फायटर काय चाकू मारले त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन इकडे पळून गेले त्यांनी.
त्यांच्याकडे हत्यार काय काय होते?
चाकू होते आणि हातामधले कडे होते.
चाकू.
ते काय बोलले, माझा मोबाईल इथं हरवला म्हणे ते. आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले, वाकले गेले, त्या डोक्याला पण मारायला गेलं. स्वतः आम्ही तिथं बघले.
चाकू मारला गेला का?
हा, चाकू मारला.
मुलं होते का त्यांच्यावर?
हो, मुलं होते, लहान लहान मुलं होते. ते लहान लहान मुलं पॉकेट, मोबाईलला चोरी.
किती मुलं होते अंदाजे?
17, 17, 18.
17-18 मुलं होते.
यांना चोरा
आणि लहान नव्हतं ना?
लेडीज नाही, नाही.
आणि लहान मुलांना चोऱ्या करायला होता?
लहान मुलं दोन होते.
हा.
दोन होते, बाकी सगळे मोठे होते.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.